दादा, का निवेदन देण्यात आलंय, का आंदोलन केलं?
निवेदन देण्याचा विषय असा होता, यावल नगरपालिका कार्यरत असलेले पाणी पुरवठा अभियंता श्री सत्यम पाटील यांच्याविषयी माननीय जिल्हाधिकारी यांना मागील पंधरा दिवस अगोदर एक निवेदन देण्यात आलं होतं. निवेदनाचे विषय असे होते की मागील कालखंडामध्ये राज्य शासनाने सगळ्या अधिकाऱ्यांच्या ज्यांना तीन तीन वर्ष झालेले आहे त्या नियमानुसार राज्य शासन बदल्या केल्या होत्या. त्या बदले बद- बदल्याच्या अनुषंगाने श्री सत्यम पाटील यांची सुद्धा यावल नगर परिषद येथून भडगाव येथे बदली करण्यात आलेली होती आणि ती बदली झालेली पण होती. परंतु आमच्या मनात शंका होती की हा काही करेल आणि दोन दिवस का होईना याला प्रभारी चार्ज मिळण्यासाठी हा पुन्हा यावलला धडपड करेल, ही आम्हाला शंका होती. म्हणून त्याच्या अनुषंगाने जशी आम्ही बदली झाली त्या बदलीची प्रिंट काढली आणि माननीय जिल्हाधिकाऱ्यांना एक निवेदन दिलं की साहेब, हा सत्यम पाटील जो आहे हा वादग्रस्त अधिकारी आहे, हा भ्रष्टाचार अधिकारी आहे, याला कुठल्याही प्रसंगामध्ये प्रभारी चार्ज यावलला देण्यात येऊ नये. जर आपण हा चार्ज दिला तर आम्ही शिवसेनेच्या वतीने तीव्र असं आंदोलन छेडण्यात येईल, अशा पद्धतीचं आम्ही एक निवेदन माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना पंधरा दिवस अगोदर दिलेलं होतं. देऊन नंतर आता काल असं आम्हाला समजलं की येथील डीपीओ साहेब जे आहे यांनी त्याला दोन दिवसाचा चार्ज दिलेला आहे. ते आम्हाला काय समजलं की आम्हाला या काय समजल्यामुळे आम्ही शिवसेनांनी निवेदन देण्यासाठी माननीय जिल्हाधिकाऱ्यांना परत एक निवेदन दिलेलं आहे की हा जो वादग्रस्त अधिकारी आहे, भ्रष्टाचार अधिकारी आहे श्री सत्यम पाटील पाणीपुरवठा अभियंता, याचा तात्काळ यावल नगर दिलेला चार्ज जो आहे प्रभारी चार्ज हा तात्काळ रद्द करण्यात यावा, न तर यावल नगरपालिकेसमोर शिवसेनेच्या वतीने उग्र असं आंदोलन छेडण्यात येईल, अशा पद्धतीचं आम्ही एक माननीय जिल्हाधिकारी साहेबांना एक निवेदन दिलेलं आहे.
समोर पहा.
ही जी मागणी आहे ही राज्य शासनाच्या विरोधात नाही, हे फक्त त्या अधिकाऱ्याच्या विरोधात आहे. त्या अधिकाऱ्याने जे कामकाज केलेलं आहे हा त्याच्या विरुद्ध हे आंदोलन आहे आणि त्याला जो चार्ज दिलेला आहे हा तात्काळ रद्द करण्यात यावा आणि तो रद्द नाही झाला तर आम्ही या अधिकाऱ्याच्या विरुद्ध नगरपालिकेसमोर एक ठिय्या आंदोलन करू, अशा पद्धतीची आम्ही विनंती केलेली आहे.
पाणी पुरवठ्याची सुनावणी दिली का?